बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या तालुका अध्यक्षपदी प्रकाश काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर सचिवपदी मारुती कांबळे, उपाध्यक्ष मोहन पडवळ यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक निरीक्षक आनंद लोके, गणेश शेट्टे यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या समितीच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यानुसार वैभववाडी तालुका समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. याकरिता निवडणूक निरीक्षक परिषदेचे प्रतिनिधी गणेश शेट्टे आणि जिल्हा उपाध्यक्ष आनंद लोके उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत तालुका समितीची सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेत सर्वानुमते नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये तालुकाध्यक्ष प्रकाश काळे, उपाध्यक्ष मोहन पडवळ, सचिव मारुती कांबळे, सहसचिव स्वप्नील कदम, खजिनदार खजिनदार प्राध्यापक सुरेश पाटील, सदस्य एकनाथ पवार, उज्ज्वल नारकर, किशोर जैतापकर, नरेंद्र कोलते, श्रीधर साळुंखे, महेश रावराणे यांची निवड करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.